Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
युवकांचे आशास्थान, आपल्या सर्वांचे नेते, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खास म्हणून उपस्थित असणारे फलटणचे युवराज श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर फलटण नगर परिषदे आपल्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय दीपकरावजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर फलटण नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंगबाबा गुंजवटे, त्याचबरोबर चंद्रकांत त्या शिंदे.
थोडं मागं मागं सर, ये मागं मागं मागं.
आता मी सगळ्यांचीच नावं घ्या घ्यायला काही वेळ घालवणार नाही. या ठिकाणी या ठिकाणी आलेले सर्वच आमच्या दृष्टीने अतिशय सन्माननीय, आदरणीय आणि पूजनीय आहेत. आपला आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्वांचं आपल्या प्रभाग क्रमांक नऊच्या वतीनं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो. खरं तर बाबांनी आपल्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला श्रीमंत रामराजे साहेब असतील किंवा श्रीमंत संजीवराजे साहेब असतील किंवा श्रीमंत रघुनाथराजे साहेब असतील, आमदार चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून खूप मोठी ताकद मिळाली आणि प्रभाग क्रमांक नऊचा चेहरा मोहरा बदलण्याचा आमच्या पद्धतीने प्रामाणिकपणे प्रयत्न करण्या प्रयत्न आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बाबा काय थोडीशी कामं शिल्लक राहिली होती ती सुद्धा आता कामं आपली होत आहेत आणि नेहमीच बाबांचा कृपाआशीर्वाद आपल्या या प्रभागावरती राहिलेला आहे आणि म्हणून आज जी काय कामं होती त्या कामाचं मी या ठिकाणी वाचन करणार आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधील अविनाश चोरमले ते शमशेर शेख घरापर्यंतचा जो रस्ता आहे तो पूर्ण आपण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करतोय. म्हणजे ते जे बोळ होतं ते अतिशय कंजेस्टेड बोळ, मध्यंतरी भुयारी गटर झालं त्यामुळे ते सगळं वरती म्हणजे त्याचे चेंबर अशी वरती आले होते, त्यामुळे तिथून जाता येताना अगदी गाडीसुद्धा नेता येत नव्हती, म्हणून तो प्रामुख्याने आपण तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता धरलेला आहे. त्याचबरोबर हे प कोळपे कोळ प्रभा कोळपेघर ते रामदास निकम हा एक रस्ता आपण सिमेंट कॉन्क्रीट धरला आहे. त्याच्यानंतर या ह्या बाजूचा एक रस्ता आपण सिमेंट कॉन्क्रीट तो धरलेला आहे. कोळपे घरापासून तो नेताजी चोरमले या बाजूला जो रस्ता जातो आपला हा तो पण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आपण करतोय. आणि बेडके घर ते रामभाऊ जगताप आपले आप्पासाहेब बेडक्यांचं जे घर आहे जुनं, तिथून एक बोळा आता आज जातो तो एक रस्ता आपण त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा धरलेला आहे. त्याचबरोबर शिवाजी रोड आपला शिवाजी रोड तात्या तुमच्या इथला शिवाजी रोड ते शिवाजी रोडच्या अंतर्गत जी काय बोळं आहेत, मागच्या वेळेला आपण दोन तीन बोळामध्ये पेविंग ब्लॉक केले होते, परंतु ते पेविंग ब्लॉक आता परत खराब झालेले आहेत, त्यामुळे ते सगळीच बोळ आपण सिमेंट कॉन्क्रीटची आता करतोय. त्याचबरोबर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर आहे, त्या समाज मंदिराच्या परिसरामध्ये आपण लादीकरण करतोय. त्या थोड्या प्रमाणात ते सुशोभीकरणासाठी सुद्धा पैसे आपल्याला बाबांनी दिलेले आहेत. आता उमाजी नाईक चौकामध्ये अतुल कोटाडिया ते मदने घर आतली छोटी छोटी बोळ आहेत ती सुद्धा आपण कॉन्क्रीटकरण करतोय. आणि प्र-, अजून एक आहे पवार घर ते मलाडी घरापर्यंत रस्ता डांबरीकरण आहे, तो जो माझाच्या समोरचा जो आहे तो खूपच जुना रस्ता आहे आणि तिथं अजिबात आजपर्यंत कधी रस्ताच झाला नाही, तो रस्ता एक आपण डांबरीकरण धरलेला आहे. आणि प्रभाग क्रमांक नऊ मधला बर्गे घर ते जाधव घरापर्यंतचा रस्ता तो एक डांबरीकरण करतोय. आणि पत्रकार कॉलनी आहे, त्या पत्रकार कॉलनीमध्ये सुद्धा, अ, ते, त्या लोकांची खूप अडचणीत ते रस्ते सुद्धा अंतर्गत आपण, अ, करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. लवकरात लवकर या रस्त्याची टेंडर होतील आणि रस्त्याची कामं मार्गी लागणार आहेत. अ, या ठिकाणी, अ, प्रामाणिकपणे, अ, फलटण तालुक्यामध्ये खरं तर श्रीमंत रामराजे साहेब यांच्या माध्यमातून, श्रीमंत संजीवराजे साहेब यांच्या माध्यमातून, अ, फलटण तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम, अ, या राजघराण्याच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आपण भविष्यात सुद्धा, अ, या राजघराण्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून, अ, आपण अशीच एकजूट आपल्याला भविष्यामध्ये दाखवावी लागणार आहे. खरं तर राजकारणामध्ये थोडे चढ उतार होत असतात, परंतु गेली तीस वर्षे फलटणच्या जनतेचा संपूर्ण राजघराण्यावरती विश्वास आहे आणि भविष्यात सुद्धा बाबा तो विश्वास कायम राहणार आहे. आ, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका बाळगण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून आपण आलात आमच्यावरती, आपण या प्रभागावरती विशेष करून सर्वांच्यावरतीच, अ, बाबांचे राजघराण्याने खूप खूप मोठं प्रेम केलेलं आहे आणि त्या प्रेमापोटी आपण प्रभाग क्रमांक नऊ मधील सगळी सगळी कामं जी आपण आश्वासनं दिली होती महाराज साहेबांच्या माध्यमातून, बाबांच्या माध्यमातून, ते आश्वासन पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आ, पुन्हा एकदा मी बाबा अनिकेत राजे असतील किंवा आमदार दीपक चव्हाण साहेब असतील, आपले आबा असतील, तात्या असतील, या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आपण आला त्याबद्दल मनापासून प्रभागाच्या वतीनं स्वागत करतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.